18व्या लोकसभेसाठी पंचवार्षिक निवडणुकीची घोषणा झाली आहे. त्यानुसार एप्रिल, मे आणि जून महिन्यात एकूण 7 टप्प्यात लोकसभा निवडणुका होणार आहेत. त्यात महाराष्ट्रामध्ये पहिल्या 5 टप्प्यात मतदान होणार आहे. त्यात नेमकं कोणत्या दिवशी कोणत्या लोकसभा मतदारसंघात मतदान होणार हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रात एकूण 5 टप्प्यात निवडणूक होणार असल्याची माहिती मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी दिली आहे. महाराष्ट्रात 19 आणि 26 एप्रिल तसेच 7, 13 आणि 20 मे रोजी मतदान होणार आहे. महाराष्ट्रात कोणत्या टप्प्यात कुठे मतदान? पहिल्या टप्प्यात अर्थात 19 एप्रिलला रामटेक, नागपूर, भंडारा गोंदिया, गडचिरोली, चिमूर, चंद्रपूर या मतदारसंघात निवडणूक होणार आहे. या मतदारसंघांसाठी 27 मार्च पर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहे. या अर्जाची छाननी 28 मार्चला होणार आहे, तर 30 मार्च पर्यंत अर्ज माघारी घेता येणार आहे. दुसरा टप्पा, दुसऱ्या टप्प्यासाठी 26 एप्रिलला मतदान होणार आहे. बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी या मतदारसंघात निवडणूक होणार आहे. या मतदारसंघांसाठी 4 एप्रिल पर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहे, तर 8 एप्रिल पर्यंत अर्ज माघारी घेता येणार आहे. तिसरा टप्पा, तिसऱ्या टप्प्यासाठी 7 मेला मतदान होणार आहे. यामध्ये रायगड, बारामती, धाराशिव, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, हातकणंगले या मतदारसंघात निवडणूक होणार आहे. या मतदारसंघांसाठी 19 एप्रिल पर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहे. या अर्जांची छाननी 20 एप्रिलला होणार आहे, तर 22 एप्रिल पर्यंत अर्ज मागे घेता येणार आहे. चौथा टप्पा, चौथ्या टप्प्यासाठी 13 मे रोजी मतदान होणार आहे. या दिवशी नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, छत्रपती संभाजीनगर, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर तसेच शिर्डी, बीड या मतदारसंघात निवडणूक होणार आहे. या मतदारसंघांसाठी 25 एप्रिल पर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहे. या अर्जांची छाननी 26 एप्रिलला होणार आहे, तर 29 एप्रिल पर्यंत अर्ज मागे घेता येणार आहे. पाचवा टप्पा, पाचव्या टप्प्यासाठी 20 मे रोजी मतदान होणार आहे. या दिवशी धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे तसेच मुंबईमधील 6 मतदारसंघांमध्ये मतदान होणार आहे. या मतदारसंघांसाठी 3 मे पर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहे. या अर्जांची छाननी 4 मेला होणार आहे, तर 6 मे पर्यंत अर्ज माघारी घेता येणार आहे. या सर्व लोकसभा मतदारसंघांमधील मतमोजणी 4 जूनला होणार आहे. त्यामुळे आता महाराष्ट्रामध्ये महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असाच रणसंग्राम पाहायला मिळणार आहे. राज्यात कोण बाजी मारणार हे तर आपल्याला पाहावंच लागणार आहे. चला तर मग केंद्रीय निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी केलेल्या आव्हानाला प्रतिसाद देऊया आणि सुजाण नागरिक होऊया, आपल्या मतदानाचा हक्क बजावूया. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.